तुम्ही जर असा विचार करत असाल की आता ह्या दिवाळीच्या मुहूर्तावर आपली ड्रीम कार किंवा ड्रीम बाईक बुक करायची किंवा घ्यायची आहे, तर त्यासाठी तुम्हाला थोडासा वेट अँड वॉच केलेला बेटर राहणार आहे. कारण की जर तुम्ही थोडासा वाट पाहिली तर येणाऱ्या काही दिवसामध्ये तुम्हाला त्या गाडीची किंमत किंवा त्या गाडीची प्राईस जे आहे ते कमी झालेली दिसेल आणि ते तुम्हाला गाडी स्वस्तात भेटण्याचे चान्सेस आहे. तर त्याचं रिझन काय आहे, तर आत्ताच ज्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने किंवा 15 ऑगस्टला लाल किल्ल्यावरनं पंतप्रधान साहेबांनी एक अशी घोषणा केलेली होती की सामान्य माणसाला आम्ही GSTतून दिलासा देणार किंवा GSTचा जो बोजा आहे तो कमी करणार. याचाच परिणाम असा होणार आहे की बाबा येणाऱ्या काळामध्ये भरपूर अशा ज्या वस्तू आहेत येणाऱ्या काळामध्ये ते स्वस्त होण्याचे चान्सेस आहेत. आणि GST कमी होणार म्हणजे कसा होणार किंवा ते कधीपासून होणार किंवा त्याचा इफेक्ट जो आहे तो कोणत्या वस्तूवर किंवा कसा होणार आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला तर मग व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण होईल किंवा तुमच्यासाठी फायद्याचा ठरणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा आणि शेअरसुद्धा करायला विसरू नका. चला तर GST कमी होणार आहे म्हणजे काय होणार आहे, तर आत्ता सध्याला जे GSTचे 4 स्लॅब आहेत ते 4 स्लॅबमधले 2 स्लॅब ते कमी करण्याचा प्रस्ताव त्यांनी मंजूर केलेला आहे. म्हणजेच काय, तर 4 स्लॅबमधले 2 स्लॅब त्यांनी काढून टाकण्याचा त्यांचा विचार आहे. तर ते या येणाऱ्या काळामध्ये त्याची अंमलबजावणी होऊ शकते. तर मग 2 स्लॅब म्हणजे कोणते, तर त्याचं आता सध्याला जे करंटली जे 4 स्लॅब आहेत 5%, 12%, 18% आणि 28%चा जो स्लॅब आहे त्यामधले 12% आणि 28%चा जो स्लॅब आहे तो पूर्णतः काढून टाकण्यात येणार आहे. म्हणजेच काय, जर जो 28%चा स्लॅब काढला किंवा 12%चा जर स्लॅब काढला तरी तुम्हाला 28% ज्या वस्तूवर आत्ता करंटली 28% GST लागतो किंवा अशा ज्या काही वस्तू आहेत त्याच्यावर 28% GST लागतो, ते पुढे झाल्यानंतर तो कॅन्सल झाला तर तो 18% त्याच्यावर GST लागण्याचे चान्सेस आहेत. म्हणजेच काय, ज्या गोष्टीवर आत्ता सध्याला 28% GST लागतोय तो तुम्हाला सर्व वस्तू किंवा 99% ज्या वस्तू आहेत त्या तुम्हाला सगळ्या 18%च्या स्लॅबमध्ये वर्ग केलेल्या असतील. आणि 12%चं सुद्धा तसंच असणार आहे की ज्या आत्ता सध्याला 12% ज्या वस्तूवर 12% GST लागतोय त्या सर्व वस्तू 5%च्या स्लॅबमध्ये येण्याचे चान्सेस आहेत. तर तसं मंत्रिमंडळानं जो प्रस्ताव दिला होता, जो प्रस्ताव त्यांच्याकडे गेला होता तो त्यांनी प्रस्ताव मंजूरसुद्धा केलेला आहे. म्हणजेच काय, सामान्य माणसाला डायरेक्टली 10% सूट भेटणार आहे. म्हणजेच ती वस्तू तुम्हाला 10% स्वस्त भेटणार आहे. म्हणूनच मी मगाशी म्हटलं की तुम्ही जर येणाऱ्या काळामध्ये किंवा दिवाळीसाठी काही मोठी वस्तू किंवा तुमची ड्रीम कार असेल किंवा स्वप्नातली कार असेल किंवा स्वप्नातली बाईक वगैरे असेल तर तुम्ही ह्या घेण्याचा विचार करत असाल तर तुम्हाला काही दिवसाचा वेट करावा लागणार आहे. जर वेट केला तर तुम्हाला ते वेट केलेल्याचा तुम्हाला गोड बातमी किंवा त्याचा फायदासुद्धा तेवढाच भेटणार आहे. सो सांगण्याचा उद्देश हाच आहे की जर तुम्ही अजून थोडासा वेट केला तर GSTमुळे तुम्हाला त्या वस्तू किंवा आत्ता ज्या वस्तू त्या किमतीला भेटतात त्या आत्ताच्या किमतीपेक्षा स्वस्तात भेटण्याचे चान्सेस जास्ती आहेत. तर त्यासाठी तुम्ही वेट केलेला तुमच्यासाठी फायदेशीर राहणार आहे. तर चला तर मग म्हणजे आपण पाहूया की बाबा कोणत्या वस्तूवर त्याचा इफेक्ट होणार आहे किंवा कोणत्या वस्तू स्वस्त होणार आहेत, किंवा आता जसं म्हटलं की आपण GSTचे जे स्लॅब आहे ते कमी केल्यानंतर कोणत्या वस्तूवर त्याचा डायरेक्ट परिणाम होणार आहे, तर ते आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर पहिला त्याचा जर विचार केला तर आपण आपल्या फेस्टिवल सीझनप्रमाणे किंवा दिवाळीप्रमाणे जर त्याचा विचार करायला गेलो तर त्याचा सर्वात महत्त्वाचा जो घटक आहे तो आहे की आपले खाद्यपदार्थ किंवा जे प्रीपॅक्ड जे असतात किंवा जे फ्रोझन वगैरे करून ठेवलेले पदार्थ असतात त्याच्यावर जर त्यांनी स्लॅब काढण्याचा विचार करत आहेत, म्हणजेच की त्याच्यावर जो आता पहिलं 5% किंवा 12% जो स्लॅब लागत होता, GST लागत होता, तो त्यांनी काढून टाकण्याचा विचार करत आहेत. जर तसं झालं तर आता जे फूड आहेत किंवा खाद्यपदार्थ जे आहे दिवाळी म्हणजे जे आपली खरेदी विक्री होण्याचे जे खरेदी विक्री होतात त्या खाद्यपदार्थावर GST हा आता कमी करण्यात येईल आणि ज्याच्यावर 5% GST पहिले लागत होता, जसं की बनवलेली रोटी वगैरे असेल, दही असेल, दुधाचे काही पदार्थ असतील, पनीर असेल, या गोष्टीवरचा जो GST आहे तो पूर्णतः काढून टाकण्याचे चान्सेस आहेत, तशी शिफारस केलेली आहे. जर ते त्यांनी शिफारस मान्य केली तर ऑब्वियसली आहे की सामान्य माणसाला त्याचा फायदा होणार आहे आणि त्या वस्तू तुम्हाला स्वस्त भेटू शकतात. आणि त्याच्यावर दुसरी गोष्ट अशी आहे की बाबा आता पहिलं काय व्हायचं की जे नॉन ब्रँडेड जे मिठाई होत्या त्या मिठाईवर तुम्हाला 5% GST लागायचा. आत्ता त्याच्यावर GST लागणार नाही आहे किंवा आणि ब्रँडेडवाल्या ज्या मिठाई होत्या त्या तुमच्या 12% GST लागत होता, तर तो आत्ता 12% नाही लागता तुम्हाला ते ब्रँडेड मिठाईवर सुद्धा 5% GST लागण्याचे चान्सेस आहेत. म्हणजेच काय आहे तर जे हे प्रीपॅक्ड जे फूड आहेत किंवा खाद्यपदार्थ आहेत त्यावर GST हा कमी होण्याचे चान्सेस आहेत. तो सर्व GSTचे जे रोजच्या वापरातले जे पदार्थ आहेत किंवा रोजच्या डेली यूजवाले जे वस्तू आहेत त्याच्यावरचा GST कर हा तुम्हाला सगळा 5% आलेला दिसून येऊ शकतो. त्यामुळे त्या वस्तू तुम्हाला स्वस्तात भेटू शकतात. आणि त्याच्यात दिवाळीच्या ह्याच्यानं जर विचार करायला गेलं तर सर्वात महत्त्वाची म्हणजे ते कपड्याची खरेदी विक्री असते की फॅमिली असते आपली किंवा आपल्या फॅमिलीमध्ये आपण सर्वांनाच कपडे घ्यायचा प्लॅन करत असतो दिवाळीमध्ये. असं कोणीच नसते की दिवाळीला कपडे घेत नाही. तर कपड्यावरचा सुद्धा त्यांनी GST कमी करण्याचा विचार करत आहेत. तर पहिल्या जर स्लॅबप्रमाणे आपण विचार केला तर पहिलं काय होतं किंवा पहिलं तुम्हाला 1000 रुपयाच्या कमी किमतीच्या कपड्यावर 5% GST लागायचा आणि 1000 रुपये किमतीचे जर वरचे असतील, 1000 रुपये किमतीचे जर तुम्ही वरचे कपडे घेत असाल तर त्याच्यावर तुम्हाला 12% GST द्यावा लागायचा. पण आता तसं न करता तुम्ही कपड्यावरचा जो GST आहे तो पूर्णतः 5% आणण्याचा सरकारचा प्रयत्न असणार आहे आणि तशी त्यांनी शिफारससुद्धा मंजूर केलेली आहे. तर ते येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला ते दिसून येईल. म्हणजेच काय, येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला कपडेसुद्धा ते स्वस्तात भेटू शकतात. तर आता त्याच्यावर अजून जर याचा दुसरा जो अजून इफेक्ट कुठं होत असेल किंवा कोणत्या वस्तू तुम्हाला स्वस्त भेटण्याचे चान्सेस आहेत, तर त्याच्यातला सर्वात महत्त्वाचं म्हणजे जसं की आपण सुरुवातीला म्हटलं, आता प्रत्येकाचीच काही स्वप्न असतात की बाबा माझ्याकडे एक स्पोर्ट बाईक असावी किंवा माझ्याकडे फोर व्हीलर असावी किंवा माझ्याकडे हे आवडती गाडी असावी. ते जे स्वप्न असतात ते तुम्ही दिवाळीमध्ये किंवा दिवाळीच्या मुहूर्तावर ते घेण्याचे जास्तीत जास्त तुम्ही प्रयत्न करत असता, जेणेकरून तुम्हाला त्याच्यावर ऑफर वगैरे भेटेल. आत्ताच्या स्लॅबनुसार ज्या गाड्यावर 28% स्लॅब GST लागतो तो GST तुम्हाला 18% आलेला दिसणार आहे. आणि ज्या टू व्हीलर आहेत किंवा स्पोर्ट बाईक आहेत त्या 350च्या CC आहे, 350पेक्षा वरच्या CCवाल्या बाईक आहेत त्यावर सुद्धा तुम्हाला आता 28% GST लागतो. पण ज्यावेळेस आता हे रिफॉर्म होईल, GST structure जे रिफॉर्म होणार आहे त्याप्रमाणे जर ते झालं तर त्याच्यावर सुद्धा तुम्हाला 18% GST लागू शकतो. म्हणजेच काय, जर तुमच्या येणाऱ्या काळामध्ये बाईक असतील किंवा कार असतील त्या सध्या तुम्हाला स्वस्त झालेल्या दिसतील. म्हणजेच काय, तुम्ही स्वस्तामध्ये तुमची आवडती बाईक किंवा आवडती कार घेऊ शकता. तर आता विचार केला तर अजून कोणत्या क्षेत्राला याचा फायदा होणार आहे, तर आहे की रिअल इस्टेटचं सेक्टर आहे. त्या रिअल इस्टेटच्या सेक्टरमध्ये जे सिमेंट आहे त्या सिमेंटवर पहिलं काय व्हायचं की 28% GST लागायचा पहिल्याच्या GSTप्रमाणे. पण आत्ताच्या स्लॅबनुसार किंवा जर आत्ताच्या शिफारसीप्रमाणे जर ते केलं तर त्याच्यावर 18% GST लागण्याचे चान्सेस आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की बाबा येणाऱ्या काळामध्ये शैक्षणिक साहित्यावर सुद्धा GST हा कमी लागू शकतो. शैक्षणिक साहित्यावर तर सध्या GST काही प्रमाणात माफ करण्याचा आणि काही गोष्टीला किंवा काही साहित्यावर तो जिथं 12% GST लागायचा त्यावर तर आता त्यांनी 5% आणण्याचा ते त्यांचा प्रयत्न असणार आहे. म्हणजेच काय, जे शैक्षणिक साहित्य जसे की आपण म्हणतो की नोटबुक असेल, नकाशे वगैरे असतील, ते आता प्रॅक्टिकल बुक असतील, ग्राफ्स असतील, येणाऱ्या काही काळामध्ये तुम्हाला या सर्व वस्तू स्वस्त झालेल्या दिसतील आणि तुमची जे दिवाळी आहे ते दिवाळी तुम्ही अजून चांगल्या प्रकारे किंवा अजून जोरात सेलिब्रेट करू शकता. त्यासाठी म्हटलं की थोडासा तुमचं ड्रीम कार असेल किंवा ड्रीम बाईक असेल तर त्यासाठी तुम्ही थोडासा वेट केला तर तुम्हाला ते स्वस्तात भेटू शकतात. बरं, आता याची दुसरी बाजू आपण पाहूया की बाबा हे सरकार असं करण्याचं रिझन अजून एक असू शकतं किंवा याचा दुसरा काही फायदा होतो का, तर नक्कीच होतो. त्याचा दुसरा फायदा असा की जसं आपण आता पाहिलं की बाबा खाद्यपदार्थाचा GST आहे तो कमी होणार आहे. जे खाद्यपदार्थ म्हणजे कोणते, तर त्याचं सेक्टर जे आहे की बाबा FMGG sector आहे किंवा कंझ्युमर अँड ड्युरेबलवाला जे सेक्टर कंपन्या आहेत त्या कंपन्याला किंवा FMG सेक्टरच्या अंडर ज्या कंपन्या येतात त्यांना, किंवा आपण कपड्याचं पाहिलं की कपडे स्वस्त होणार आहेत, कपडे स्वस्त होणार आहेत म्हणजे त्याचं सेक्टर कुठलं आलं तर ते टेक्स्टाईलचं सेक्टर आलं, दुसरं आपलं रिअल इस्टेटचं सेक्टर आलं, ॲटोमोबाईल सेक्टर आलं. या सेक्टरचा जो सेल आहे तो ह्या दिवाळीच्या पिरियडमध्ये किंवा ह्या फेस्टिवल सीझनमध्ये खूप जास्ती होणार आहे. आणि हे सीझन जे सेल जास्ती झाला म्हणजे त्या कंपनीची ग्रोथ जास्ती होणार आहे आणि कंपनीची ग्रोथ झाली किंवा त्या कंपनीचा सेल जर जास्ती वाढला तर इकॉनॉमी किंवा आपली अर्थव्यवस्था जी आहे ते मजबूत होणार आहे, आपल्या अर्थव्यवस्थेला त्याचा फायदा होणार आहे. जेणेकरून आत्ता सध्या जर तुम्ही पाहत असाल की जग हे अस्थिरतेच्या दुनियेत वावरत आहे. तो तात्या आहे तर रोज उठून एक डिसिजन घेत आहे, त्याच्याचमुळे किंवा त्याचा परिणाम असा होत आहे की जग हे अस्थिरतेच्या दुनियेत वावरत आहे. आर्थिक अस्थिरता जगामध्ये निर्माण झालेली आहे. अनस्टेबल सिच्युएशन सध्या चालू आहे जगामध्ये. तर त्याचा परिणाम भारताला किंवा त्याचा तोटा भारताला सध्या होणार आहे. कारण की अमेरिकेनं भारतावर 50% हा कर लावलेला आहे, जे की आपण एक्सपोर्ट करत होतो, की जे आता आपण 4 सेक्टर पाहिले त्याच्यातलेच बरेचसे सेक्टर हे आपले एक्सपोर्टमध्ये जात होते, त्याच्यावर त्यांनी काय केलेलं आहे तर 50% कर लावलेला आहे. जे सरकारने काही पावले उचलण्याची गरज होती आणि ते या त्यांनी पावले उचलण्याचे प्रयत्न चालू केलेले आहेत, जेणेकरून आपली अर्थव्यवस्था बळकट होईल. म्हणजे बळकट होईल म्हणजे काय, जर समजा तुम्हाला 28% GST देत होता, तिथं काय आता तुम्हाला 18% GST द्यायची आहे. जिथं तुम्ही 12% GST देत होता तिथं तुम्हाला 5% GST द्यायची आहे. म्हणजेच काय झालं की 10% तुमचं सरळ सरळ बचत झाली. बचत म्हणजे म्हणण्यापेक्षा तुम्हाला सूट भेटली. म्हणजेच काय तर तुमची क्रयशक्ती वाढली, म्हणजे खरेदी करण्याची जी शक्ती आहे, खरेदी करण्याचे पॉवर जो तुमच्याकडे आहे तो तुम्हाला अजून 10% वाढला. म्हणजेच काय, सामान्य माणसाची क्रयशक्ती वाढवण्यासाठी हा GST रिफॉर्मचा किंवा GST restructure करण्याचा सध्या निर्णय आहे. तर याच्यामुळं काय होईल की जर आपली क्रयशक्ती वाढली तर आपण जास्तीत जास्त बाय करणार किंवा खरेदी करणार, जास्तीत जास्त वस्तू आपण खरेदी करू शकतो, त्यामुळं अर्थव्यवस्थेला चालना भेटू शकते. आणि जे इन्फ्लेशन आहे, आता साधारण आपण जर विचार करायला गेला, जर मागच्या 4 ते 5 वर्षामध्ये जर विचार केला आपण तर इन्फ्लेशन रेट जो आहे तो कमी कमी होत आलेला आहे. त्याच्यामध्ये अस्थिरता निर्माण झालेली आहे, म्हणजे तो कमी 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 होत जात आहे, तो स्टेबल नाही राहत आहे. जर आपली क्रयशक्ती वाढली किंवा सामान्य माणसाची क्रयशक्ती वाढली, त्याच्याकडं खरेदी करण्याची जर जास्ती पॉवर आली तर ते जास्तीत जास्त खरेदी करतील. क्रयशक्ती वाढल्यामुळे त्याचं इन्फ्लेशन रेट जो आहे तो सुधारण्यासाठी मदत होईल. आणि इन्फ्लेशन रेट सुधारला म्हणजे काय, आपल्या अर्थव्यवस्थेला सुद्धा त्याचा फायदा होईल, जेणेकरून आपली अर्थव्यवस्था स्टेबल होईल आणि स्थिर होईल. तर त्याचा हा एक फायदा आहे की GST restructure केला किंवा GST जर कमी केला तर त्याचा हा एक फायदा आहे. तर दुसरी गोष्ट, तुम्हाला असं विचार आला असेल की बाबा हे होणार आहे तर मग कधीपासून होणार आहे किंवा आम्ही कधीपर्यंत वेट करावं किंवा वाट पाहावी. तर त्या येणाऱ्या पुढच्या वीकमध्ये किंवा पुढच्या सप्टेंबरच्या पहिल्या वीकमध्ये GST काउन्सिलची बैठक होणार आहे. तर त्या बैठकीमध्ये हा डिसिजन किंवा हा ज्या शिफारशी आहेत त्या स्वीकारल्या जातील अशी अपेक्षा आहे. आणि जर ह्या पुढच्या वीकमध्ये जर हे लागू झालं तर येणाऱ्या तुम्हाला एक वीकनंतर किंवा येणाऱ्या 15 दिवसानंतर तुम्हाला सर्व वस्तू ज्या की आपण आत्ता पाहिल्या त्या तुम्हाला वस्तू स्वस्त झालेल्या दिसतील आणि तुमची दिवाळी जोरात तुम्ही सेलिब्रेट करू शकता. त्यासाठी तुम्हाला आत्ता सध्याला पैसे वाचवायची गरज आहे. तुम्ही आत्ता पैसे वाचवा आणि 1-2 वीकनंतर तुम्ही तुमची जी शॉपिंग करायला सुरुवात करू शकता. तर चला तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही शेअर आणि लाईक करायला विसरू नका. दुसरी गोष्ट, तुम्ही बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून आपल्या चॅनलवर असेच नवीन नवीन व्हिडिओ, माहितीपूर्ण व्हिडिओ येत राहणार आहेत. त्यासाठी तुम्हाला त्याचं नोटिफिकेशनसुद्धा भेटून जाईल. तर चला तर मी रजा घेतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद.